द्यायचंय. या स्पर्धेचा चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला आहे तो संघ आहे सोमजाई क्रीडा मंडळ. सोमजाई संघाचं खेळाडूंना विनंती करतोय आपण यायचंय. या स्पर्धेच्या निमित्तानं आलेल्या सर्व मान्यवरांचे, सर्व क्रीडा रसिकांचे हार्दिक आभार. आपण वेळात वेळ काढून या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी आलात. विनंती करतोय दर्शनभाई विचारे यांना की आपण चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक.
पाठीमागे जाऊन दे आता, नाही तर तिकडे घे त्या साईडला.
या स्पर्धेचा चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेला संघ ठरतोय सोमजाई. रोख रक्कम 7,000 व चषक दर्शनभाई विचारे यांच्या हस्ते स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पुरस्कृत दर्शनभाई विचारे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष यांच्या हस्ते या स्पर्धेचं चषक आणि पारितोषिक देण्यात येत आहे. त्यानंतर आपण वळणार आहोत या स्पर्धेतील तृतीय क्रमांक. तृतीय क्रमांकाचा मानकरी संघ ठरलाय तो जय गणेश मित्र मंडळ. जय गणेश मित्र मंडळ. मी विनंती करतोय दर्शनभाई विचारे यांना की तृतीय क्रमांकाचे पारितोषिक आणि रोख रक्कम 7,000. जय गणेश मित्र मंडळ तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय.
जय गणेश मित्र मंडळ ठरतोय तृतीय क्रमांकाचा मानकरी. रोख रक्कम 7000 व चषक. त्यानंतर आपण वळणार आहोत.
माणूस कुठं आहे?
त्यानंतर या स्पर्धेतील उत्कृष्ट चढाई कोण असेल? उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट चढाई या स्पर्धेतील उत्कृष्ट चढाई आणि तो रोख रक्कम 1500 आणि मिथुन चव्हाण यांच्याकडून लाभलेला एक जर्सी आणि त्याचा मानकरी ठरतोय उत्कृष्ट चढाई शिवशंभो संघाचा पारस. आपण प्रत्येक वेळेला चषक पाहत असतो, परंतु आपण रोख स्वरूपात बक्षीस ठेवलंय. रोख रक्कम 1500 आणि T shirt SSK sports यांच्याकडून जर्सी आणि रोख रक्कम. अभिनंदन पारस.
पाकिट ठेवायला पिशवी घे, टी शर्ट ठेवायला नको घेऊ, पाकिट ठेवायला घे. नाही, पकड दे.
सर्वोत्कृष्ट खेळाडू 2 नंबर नंतर.
नाही, शेवटला शेवटला.
त्यानंतर या स्पर्धेतील उपविजेता संघ ठरलाय तो शिवशंभो संघ. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय तो शिवशंभो संघ. शिवशंभो संघ उपविजेता संघ या स्पर्धेतील. पारस साखरे यांच्या कर्णधार आणि कोच म्हणून ज्यांना आदेशदादा विरकुट यांच्या मार्गदर्शनाखाली द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय तो शिवशंभो संघ.
त्यानंतर आपण वळणार आहोत या स्पर्धेतील उत्कृष्ट पक्कड, बेस्ट डिफेंडर कोण असेल? बेस्ट डिफेंडर आणि या स्पर्धेतील बेस्ट डिफेंडर ठरतोय धनश्री डेकोरेटर संघाचा साहिल करजकर. रोख रक्कम 1500 आणि SSK sports कडून जर्सी. अभिनंदन साहिल. त्यानंतर या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला संघ,
हो थांबा, तो फायनल फायनल दिल्याशिवाय हे नाही राहणार.
या स्पर्धेतील अंतिम विजेता संघ धनश्री डेकोरेटर्स.
मेडल का मेडल
एक एक खेळाडूने यायचे, मेडल आहेत, मेडल आणि रोख रक्कम 21,000 आणि भव्य दिव्य असं चषक. या स्पर्धेतील अंतिम विजेता संघ ठरला आहे तो धनश्री डेकोरेटर्स.
जा तू वरती जा.
हे कोण हे अजून कोण राहिलंय काय? मग त्याला नाही तो भेटला साहिलला. साहिलला या.
कोणीतरी घातला नसेल दुसरा.
प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय. टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. धनश्री डेकोरेटर्स, रोख रक्कम 21,000 आणि चषक. स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पुरस्कृत दर्शनभाई विचारे, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
तो मधी जातीस. त्यांचा त्यांना माहिती.
त्यानंतर सर्वोत्कृष्ट खेळाडू, सर्वोत्कृष्ट खेळाडू यासाठी SSK sports यांच्याकडून जर्सी आहे. हिदायत जमादार यांच्याकडून एक बक्षीस आहे आणि रोख रक्कम 2000. याचा मानकरी ठरतोय. कोण असेल? कोण असेल सर्वोत्कृष्ट खेळाडू या स्पर्धेतील? आणि तो खेळाडू ठरतोय धनश्री डेकोरेटर संघाचा संघ कर्णधार रोशन भुसाणे. रोख रक्कम 2000, SSK sports Jersey आणि हिदायत जमादार यांच्याकडून एक घड्याळ. रोशन मुसाणे सर्वोत्कृष्ट खेळाडू या स्पर्धेतील ठरतोय. अभिनंदन रोशन. सर्व खेळाडू, सर्व संघ मालक यांचं, त्याचप्रमाणे Jai Ganesh Sports, उज्ज्वलदादा किळसकर, आमचे गुरु निवासभाई गुरव, या सर्वांचं मी या स्पर्धेच्या निमित्ताने आभार व्यक्त करतो आणि ही स्पर्धा संपली अशी जाहीर करतो. धन्यवाद.